हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरतीविषयक महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे शिक्षक भरतीचा ऑनलाईन गोंधळ, भरती प्रक्रियेत बदलीची प्रक्रिया सुरूच, याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया शिक्षक भरतीचा ऑनलाईन गोंधळ, भरती प्रक्रियेत बदलाची प्रक्रिया सुरूच. भरती प्रक्रियेत कमी जागावरून वादंग सुरू असताना ऑनलाईन प्रक्रियेत बदलाचा गोंधळही सुरू आहे. त्यामुळे पुन्हा प्रक्रिया लांबण्याची शक्यता आहे. पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारांना आपला प्रवर्ग बदल करावयाचा आहे. त्याच्या दुरुस्तीसाठी आठवडाभराची मुदत देण्यात आली. सोमवारपासून म्हणजेच आजपासून दुरुस्तीची प्रक्रिया सुरू होत आहे. राज्यात 9 वर्षापासून रखडलेली शिक्षक भरतीची जाहिरात काढूनही मार्गी लागण्याची शक्यता धूसर झाली आहे. शासनाने मागील आठवड्यात राज्यभरात 10,001 जागावर शिक्षकांची भरती होईल असे जाहीर केले. आश्वासन दिल्यापेक्षा कमी जागा, विविध प्रवर्गांच्या वाट्याला अत्यल्प जागा यामुळे वाद सुरू आहे. त्यातच आता पुन्हा प्रक्रियेत बदल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना अर्जामध्ये बदल करावायचा असेल तर तो बदल करण्यासाठी वेबसाईट खुली करण्यात येणार आहे. उपसंचालक कार्यालय स्तरावरून ही प्रक्रिया केली जात आहे. त्यासाठी 11 ते 18 मार्च या दरम्यान मुदत देण्यात आली आहे. 3 वर्षानंतर पवित्र प्रणाली कोठे मार्गी लागते आहे. जाहिराती आल्या, भरतीची प्रक्रिया सुरू झाली, त्यानंतर आत्ता पुन्हा बदलाची प्रक्रिया सुरू आहे. या दुरुस्त्यानंतर पात्रता याद्यामध्ये बदल होतील. त्या प्रक्रियेला प्रशासनाकडून वेळ लागेल आणि एकूणच प्रक्रिया लांबेल. त्यामुळे बेरोजगारामध्ये नाराजी आहे. बदल दुरुस्त्याबाबत जाहिरातीपूर्वीच प्रशासनाने प्रक्रिया पूर्ण करायला हवी होती. मात्र आत्ता पुन्हा प्रक्रिया केली जाईल तर त्याला वेळ जाईल असे बेरोजगारांचे म्हणणे आहे. असे करता येतील बदल. सामान्य प्रशासन विभागाच्या 18 फेब्रुवारीच्या निर्णयानुसार खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी उमेदवारांना पवित्र प्रणालीमध्ये प्रवर्ग बदल करता येईल. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना असा प्रवर्ग बदलाची सुविधा त्यांच्या लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारांना त्यांचा प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा लवकरच उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासोबतच उमेदवारांसाठी वारंवार विचारले जाणारे प्रश्न, महत्त्वाच्या सूचना, उमेदवारांना प्राधान्यक्रम भरण्यासाठी मार्गदर्शन करणारा व्हिडिओही तयार करण्यात येत असून वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. भरती प्रक्रियेत वारंवार बदलामुळे प्रक्रिया पुन्हा रखडण्याची शक्यता आहे. बेरोजगार आधीच 9 वर्षापासून भरतीच्या प्रतीक्षेत आहेत. बेरोजगारांचा अंत न पाहता प्रशासनाने काय ते बदल करून प्रक्रिया वेगाने पुढे नेण्याची गरज आहे, असं मत अध्यक्ष DTEd B.Ed student association Santosh Magar यांनी व्यक्त केलं आहे. प्रत्येक गोष्टीत वाद काढला जात आहे. प्रशासनाने सर्व बाबी विचारात पूर्वीच योग्य ती प्रक्रिया करण्याची गरज असते, मात्र प्रशासन वेळकाढूपणा करत आहे. तातडीने बदल करून काय तो निर्णय घेण्याची गरज आहे, असं मत परमेश्वर इंगोले, DTEd B.Ed student association यांनी व्यक्त केले आहे. जागा रिक्त राहणार. पवित्र पोर्टलद्वारे भरती प्रक्रियेत 10,001 जागावर शिक्षकांची भरती केली जाणार आहे. यात विषय प्रवर्गनिहाय विचार केला तर अनेक जागा रिक्त राहतील किंवा प्रत्यक्षात कमी जागा भरल्या जातील, असे सूत्रांनी सांगितले. यामध्ये विज्ञान विषयासाठी सर्वाधिक 2200 जागा आहेत. त्या तुलनेत विद्यार्थी संख्या तेवढी नाही. त्यासह B.Ed विद्यार्थ्यांनी प्राथमिक शिक्षक पदासाठी संधी देण्याची मागणी केली आहे. ही मागणी मान्य केल्यास प्रक्रियेत पुन्हा बदल करावा लागेल, अशी चर्चा सुरू आहे. एकूणच काय, शिक्षक भरतीमध्ये ऑनलाईन गोंधळ, कारण शिक्षक भरतीची प्रक्रिया गेली 9 ते 10 वर्षापासून रखडलेली असताना त्या पाठीमागची विघ्न काही संपता संपेना असे दिसत आहेत. आता नवी बदलासाठी किंवा नव्याने बदल करण्यासाठी अजून आठवडाभर मुदत दिल्याने आता त्या नव्या बदलाचे सुद्धा परिणाम पोर्टलवरती होणार आहेत. कारण नव्या बदलामुळे विद्यार्थ्यांचे प्रवर्ग बदलण्यास किंवा विद्यार्थ्यांच्या ज्या पूर्वीच्या याद्या आहेत या याद्यामध्ये बदल होणार आहे आणि त्यालासुद्धा पुन्हा वेळ लागणार आहे. त्यातच विद्यार्थ्यांना संवर्गनिहाय जाहिराती उपलब्ध नाहीत, त्यासुद्धा उपलब्ध करून देण्याचं काम करण्यात येणार आहे आणि त्यासाठी सुद्धा वेळ लागणार आहे. एकंदरीतच काय तर शिक्षक भरती जी की रखडलेली आहे या प्रक्रिया अधिकच मंदावलेल्या दिसत आहेत. म्हणजेच पुन्हा वारंवार मुदतवाढ, बदल या गोष्टीतच ही प्रक्रिया जास्त रमलेली आहे. आता याबाबत अधिक तीव्रतेने निर्णय घेऊन लवकरात लवकर भरती प्रक्रिया पार पाडणे गरजेचे आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही अद्यापही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.